कवी मुमुक्षांचे अंजन, कवी साधकाचे साधन, कवी सिद्धांचे समाधान निश्चयात्मक. म्हणजे आपल्याकडे कवी मुमुक्षांचे अंजन म्हणजे मनुष्याच्या डोळ्यात अंजन नाही तर बुद्धीत अंजन आलं पाहिजे. हे फार महत्त्वाचं आहे. डोळ्यात अंजन घातलं तर डोळ्यातून घाण आणि पाणी येतं, पण बुद्धीला प्रकाश येणारं असं अंजन पाहिजे. मुमुक्ष म्हणजे मोकळा होणे. मोकळा होण्याची क्रिया कशी असली पाहिजे? कवी साधकाचे साधक साधन काय आहे? माणूस साधक झाला पाहिजे. मग त्या साधकातून पुढे काय काय होतं? कवी सिद्धांचं समाधान. समाधान हे निश्चयात्मक येतं, परत काही बदलत नाही. अशा पद्धतीत निश्चयात्मक येतं. पण कवी आणि साहित्यिक ही काय समाजात उपयोग करतात? समर्थांना सुंदर वर्णन केलेलं आहे दासबोधात. नसता कवीचा व्यापार तरी कैसा असता जगोद्धार, म्हणून कवी हे आधार. जगाला आधार काय आहे? कवी किंवा साहित्यिक हे जगाला आधार असतात. कारण की जर समाजाला वर्णन करून दाखवायचं असेल तर कशाप्रकारे वर्णन करून दाखवतात की आपल्याकडे एखादा व्यक्ती उभा राहत असतात, प्रत्यक्षात झालेली घटना असे माहीत असते आपल्याला, पण ते पुस्तक लिहिताना पात्र उभं करताना संपूर्ण वर्णन करत असतात. तो माणूस कसा असतो, कसा बोलतो, कसा चालतो, त्यांचा राहणीमान कसा आहे, हे आपल्याला शब्दातून आपल्या डोळ्यासमोर प्रगट करत असतात, आपल्या बुद्धीसमोर कल्पना प्रगट करत असतात. म्हणून किती आधार आहेत साहित्यिक आणि कवी यांचा. जर आधार नसता तर आपल्याला ओळखता कसं असतं आलं असतं की आपल्याला कसं कळलं असतं? मग एखादा शिवाजी महाराजांसारखा राजा आहे हे आपल्याला माहीत कसं झालं असतं? त्यांनी जर ते रूप उभं नसतं केलं तर कसं कळलं असतं? जिजाऊ माता त्यांनी शिवाजी महाराजांना कसं घडवलं, कशा प्रकारे समाजात जागृत केलं, हे कसे ओळखलं असतं? बाबासाहेब आंबेडकर आहेत, यांचे जर मुख्य वर्णन करता नसतं आलं तर कसं ओळखलं असतं? आज स्वामी विवेकानंद जयंती आहे.
यांचं जर रूप किंवा विचार पुस्तकरूपाने की त्या शब्दरूपाने जर कळले नसतं तर आपल्याला ओळखता कसं आलं असतं का त्यांचे काय गुण आहेत, त्या गुणातून आपल्याला काय आत्मसात करायचं आहे हे कसं घेता आलं असतं आपल्याला. म्हणून कवी हा आधार कसा आहे, समाजाला व्यापार कसा चालतो म्हणजे शब्दरूपाने देवाणघेवाण करण्याचं काम कोणाचं आहे? कवी आणि लेखकाचं काम आहे, साहित्यिकाचं काम आहे. आज आपल्याला त्यांचा आभार नक्कीच मानलं पाहिजे. त्यांनी जर नसता लिहिला गेलं तर काय आपल्याला कसं कळलं असतं? म्हणून कवी हा आधार आहेत व साहित्यिक हा जगाचा आधार.